नमस्कार, वाशिम खबरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
रसिक बंधू आणि भगिनी, स्वर्गीय अरविंद भोंडे साहेब यांना प्रथम मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच निमित्तानं आपण सगळे जमले आहात. आणि या वर्षीचा स्वर्गीय अरविंद भोंडे स्मृती पुरस्कार या पुरस्कारासाठी माझी निवड केल्याबद्दल अंकुर साहित्य संघाचे सगळे पदाधिकारी यांचे मी प्रथम आभार मानतो. आणि तसं पाहिलं तर भोंडे साहेब आणि मी आम्ही खूप कार्यक्रम केले आणि या दोन तीन जिल्ह्यात माझा परिचय खऱ्या अर्थानं त्यांनीच करून दिला, कारण त्यांचे कार्यक्रम खूप चालायचे आणि त्यांच्या कार्यक्रमात मी नक्की असायचो. तसंही आमचे विचार खूप जुळले होते. माझे जिवलग मित्र यासाठी होते ते की त्यांचे विचार आणि माझे विचार एकसारखे होते. तर मुंबईला शूटिंग दरम्यान हास्यसम्राटच्या हास्यसम्राट नावाचा एक शो होता आणि त्या शोमध्ये माझ्यासोबत भोंडे साहेब देखील होते. कधी कधी त्यांचा एक पेटंट शब्द खूप होता, होले. होले जर कोण म्हटलं की आवर्जून त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, नेहमी वापरायचे ते शब्द. तर पुनश्च मी अंकुर साहित्य संघाचे आभार मानतो आणि एक कविता सादर करतो. म्हणजे यानंतर कवी संमेलन आहे, त्यांची सुरुवात मी करून देतो. कवितेचं नाव आहे मस्त गोंडा धोयते. मस्त गोंडा धोयते. आता चापलुशीचा जमाना आहे, चापलुशीचा जमाना आहे आणि मला असं वाटते, म्हणजे माझं निरीक्षण आहे की माणूस हा कुत्रा प्रवृत्तीकडे वळला आहे. म्हणजे त्याला कुत्रा होणं आवडते, कुत्र्यासारखं वागणं आवडते, कुत्र्यासारखं भुंकणं आवडते, साऱ्या कुत्र्याच्या गोष्टी जास्त आवडतात. आणखी एक पुरावा देतो, आपल्या माय मराठीत काही वाक्प्रचार आहेत, तीन असे वाक्प्रचार आहेत की जे आहेत कुत्र्याशी संबंधित पण वापरले जातात माणसासाठी. गोंडा खोलणे, शेपटी हलवणे, पाय चाटणे, हे सगळे कुत्र्याशी संबंधित आहे, परंतु कुत्र्यासाठी कधीच वापरले जात नाही, ते वापरले जातात माणसासाठी. म्हणजे समाजानेही मान्य केलं आहे का माणूस हा कुत्रा प्रवृत्तीकडे वळत आहे. आता मग मी विचार केला, समजा खरंच माणूस कुत्रा झाला तर मग कुत्र्याने काय करावं? ओरिजिनल त्याने नाईलाजानं माणूस व्हावा लागेल. मग असं जर झालं तर परिस्थिती कशी राहील हा धागा पकडून एक कविता सादर करतो. माणसाची आणि कुत्र्याची एकदा लागली होड. होड म्हणजे शर्यत, स्पर्धा. माणसाची आणि कुत्र्याची एकदा लागली होड, कोण घोडते अधिक गोंडा चढीवर चढ. शक्ती नसूनही माणसानं आपला झेंडा रोयला आणि कुत्र्यापेक्षा हजार पट अधिक गोंडा घोयला. कुत्रे सारे अचंबित म्हणे चमत्कारच झाला. कुत्रे सारे अचंबित म्हणे चमत्कारच झाला. माणूस नावाचा प्राणी आमच्याही पुढं गेला. मग जीवावर आली कुत्र्याच्या ऑब्जेक्शन घेतलं. मग जीवावर आली कुत्र्याच्या ऑब्जेक्शन घेतलं. माणूस कुत्र्याचं प्रकरण चांगलंच पेटलं. मुख्य कुत्रा माणसाशी भांड भांड भांडला. मुख्य कुत्रा माणसाशी भांड भांड भांडला म्हणे शेपूटच नाही तुले, युक्तिवाद मांडला. म्हणून पहिला नंबर कॅन्सल तू हा, घालू नको वाद, आणि बगर शक्तीचा प्राणी म्हणून तू स्पर्धेतून बाद. माणसाचं तवा भुल्ल गरम झालं मस्त. माणसाचं तवा भुल्ल गरम झालं मस्त. कुत्र्यापुढं आपटलं त्याने इतिहासाचं पुस्तक. वाचा म्हणे गधडे हो बोलत नाही खोटं. वाचा म्हणे गधडे हो बोलत नाही खोटं. आमच्या पूर्वजाले बेटा ह्या लंबी शेपूट होतं. पहिलेपासूनच माणसाची जात आहे गुणी. पहिलेपासूनच माणसाची जात आहे गुणी. शेपटी हलवाची आमची खोड आहे जुनी. तरी तुम्हाला खोटं वाटन तर राजकारणात घुसा. तरी तुम्हाला खोटं वाटन तर राजकारणात घुसा. गोंडा घोयण्याची कला कोणालाही पुसा. नाही तर एखाद्या शाळेत जा प्रायव्हेट, नाही तर एखाद्या शाळेत जा मास्तरले शेपूट दिसल, अध्यक्ष मोहर कलात्मक गोंडा घोयत दिसल. अब भी लगता क्या झूठ, अब भी लगता क्या झूठ, तो मिलो पाकिस्तान को तुम, देखो अमेरिका के सामने कैसी हिलाता है तुम. हे ऐकून कुत्र्याचे उडले सुडली गेले. हे ऐकून कुत्र्याचे उडले सुडली गेले. काही कुत्रे हार्ट अटॅकनं जागच्या जागीच मेले. काही कायला आली भोड, काहींची दात बसली, मात्र एक काही कुत्री गालात गुलू गुलू हसली. म्हणे माणूस होते कुत्रा तर होऊ देना त्याले. म्हणे माणूस होते कुत्रा तर होऊ देना त्याले. कोर कुटका टाकत जाऊ ठेवू पिले राखाले.
माणसाची तवा मी अशी मज्जा घेईन, माणसाची तवा मी अशी मज्जा घेईन, लुलू म्हणल्यावर पाहिला कसा मुंडी हलवते. त्याच्या गळ्यात बांधून मग मी चामड्याचा पट्टा, त्याच्या गळ्यात बांधून मग मी चामड्याचा पट्टा, ऐकून नाही तर पुठ्ठ्यावर देईन लेकाच्या रट्टा. अरे माणूस पोसून आपण आपली वाढवून घेऊ शान, माणूस पोसून आपण आपली वाढवून घेऊ शान, दारावर वाटल्यास लिहून ठेवू माणसापासून सावधान. म्हातार म्हातारा एक कुत्र मग उठून उभं राहिलं. तर बस पुढचंच आहे का आता ते आठवणी बाकी मोठं बेकार काम आहे. दारावर वाटल्यास लिहून ठेवू माणसापासून सावधान. म्हातारा एक कुत्र मग उठून उभं राहिलं, काया कुत्रीकडे त्यानं डोळे वटारून पाहिलं. पहारे म्हणे गळे हो गोठ आहे का माई, मी तर म्हणतो माणसाच्या लागूच नका बाई. अरे लोय काय तो खतरनाक, ध्यानात हे ठेवा, सख्या बापाले नाही सोडत आपला काय केव्हा, सख्या बापाले नाही सोडत आपला काय केव्हा. इथू इंगळी साप कुडला मी नेहमी असतो सांगत, इथू इंगळी साप कुडला मी नेहमी असतो सांगत, पण माणसाचा डसला हुआ पाणी नाही मागत. म्हणून दूरच राहा त्याच्या आजपासून तरी, म्हणून दूरच राहा त्याच्या आजपासून तरी, माणसासंग ना दोस्ती ना दुश्मनी ही बरी, माणसासंग ना दोस्ती ना दुश्मनी ही बरी. धन्यवाद.